आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 109 मधील भाग 2 वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. गवळण आहे, 30 चरणाची गवळण आहे. कारण भाग 1 मध्ये 1 ते 4 चरणावर मी चिंतन मांडलेलं आहे. आता भाग 2 मध्ये 5 ते 15 चरणावर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. कारण भाग 1 मध्ये मी सविस्तर असं, कारण या गवळणीचं जे मर्म होतं ते मर्मच मी माझ्या जीवनामध्ये सांगितलेलं आहे. आता भाग 2 आणि भाग 3 मध्ये सरळ जरी तुम्हाला या गवळणीचा अर्थ सांगितला तर तुम्हाला नक्की ही संपूर्ण गवळण म्हणजे महाराजाला या गवळणीमधून आपल्याला काय सांगायचं आहे हे नक्की कळल. म्हणून महाराज आता अभंगाच्या 5व्या चरणामध्ये म्हणतात, बोलक्या वाचाळ कृष्ण रता नाही, त्या चोरोने तीही खेटा केली. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज 5व्या चरणामध्ये म्हणतात, बोलक्या वाचाळ कृष्ण रता नाही, त्या चोरोने तीही खेट केली. कारण गावगाव हरिकथा, शिवकथा, रामकथा, भागवत कथा चालू आहे. एकही गाव नाही की त्या गावामध्ये कीर्तन नाही, कारण प्रत्येक गावामध्ये कीर्तन आहे आपल्या या उन्हाळ्यामुळं. म्हणून माफी मागून बोलतो, तुम्ही या व्याख्येमध्ये बसता का हे तुमचं तुम्ही आत्मपरीक्षण करावं. कारण महाराजांनी जी 5व्या चरणाची सुरुवात केली, बोलक्या वाचाळ कृष्ण रता नाही, त्या चोरूनी तीही खेट केली. कारण भगवंताचा अनुभव न घेता या जगामध्ये पुष्कळ लोक त्यांच्या जीवनामध्ये वाचाळपणे बडबड करीत असतात. आता हे बडबड करणाऱ्या लोकाचं तुम्ही तुमच्या जीवनामध्ये ऐकावं का न ऐकावं, कारण तुम्हीच त्यांना पैसे देऊन तुमच्या गावामध्ये बोलविता. कारण त्यांना त्या श्रीकृष्णाच्या स्वरूपाचं कधीच ज्ञान झालेलं नसतं, करून घेण्याचाही त्यांच्या जीवनामध्ये प्रयत्न केलेला नसता. कमीत कमी मला एवढं तर वाटतं, कारण महाराजांनी जी खालच्या वळीला म्हणलं, त्या चोरणी तीही खेट केली.
कारण जी जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, दासाच्या दासाचा दासाचा दास कर, हे जे म्हणतात, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये भगवंताचे जे दास आहेत किंवा संताचे जे दास आहेत त्या दासाच्या दासाच्या मुखामधली चोरून जरी तुम्ही कथा कीर्तन तुमच्या जीवनामध्ये ऐकिलं तर तुमच्या जीवनामध्ये खरा प्रेमाचा आनंद निर्माण होईल. कारण तुम्ही जे ऐकता तुमच्या जीवनामध्ये कुणाचं ऐकता, वाचाळपणे बडबडणाऱ्या लोकाचं तुमच्या जीवनामध्ये ऐकू नये, चोरून ऐका, पण ते संताचे दास असावे, दासाचं ऐका. म्हणून गवळणी तर अतिश्रेष्ठ आहेत. गवळणीची भक्तीला या जगामध्ये तोडच नाही. कारण त्या गवळणी बोलतात की तुमच्या जीवनामध्ये चोरून तुम्ही त्या गवळणीचं जरी महात्म्य तुमच्या जीवनामध्ये वर्णन केलं नुसतं गवळणीचं, तरी तुम्हाला त्या श्रीकृष्णाची प्राप्ती होईल. कारण आमच्यासारखे जे बोलतात ना ते वाचाळपणे बोलतात आणि शास्त्रामधून बोलतात, मग अहंकार गेलेला नसतो. अहंकार जीवनामध्ये तो माती करीत असतो. गवळणीच्या जीवनामध्ये अहंकार नाही, प्रेम आहे, समर्पण केले पूर्ण भगवान श्रीकृष्णाला आणि कसलीच त्यांच्या मनामध्ये इच्छा नाही. कारण सुरुवातच महाराजांनी जी केली पहिल्या चरणामध्ये ते अत्यंत महत्त्वाचे आहे. विचार करिता बैसोनी गवळणी, विचारच संपलेला आहे त्यांच्या मनामध्ये, विचार फक्त त्या श्रीकृष्णाचा चालू आहे. म्हणून आशाची कथा, आशाचं कीर्तन आपल्या जीवनामध्ये ऐकावं असं महाराज अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या सहाव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, भेवणे आजना एकी सभा झाल्या, वाती विझविल्या दाटो बळे. आता जनाला भिवून त्या गवळणी काय झाल्या, एकत्र झालेल्या आहेत. आता एकत्र होऊन काय केल्या त्या गवळणीनं, कारण जनामध्ये ह्यांची टिंगल करायलेले आहेत. कारण जे खरे संत असतात त्यांची टिंगल या जगामध्ये केली जाते. जे संत नाहीत त्यांना त्यांची मिरवणूक काढली जाते, त्यांना थाटामाटामध्ये मोठे हारानं त्यांचं स्वागत केलं जातं. म्हणून या गवळणीनं काय केल्या, लोकाला भिवून त्यांच्या जीवनामध्ये बसल्या नाहीत त्या गप्प. त्यांनी काय केल्या, एकांतवासामध्ये बसल्या. आपल्या आतला दिवा म्हणजे ज्ञान, आपल्या आत असणारा जो आत्माराम आहे तीच ज्योत त्यांनी पेटवली आणि इंद्रियाचा निग्रह केला, वृत्ती एकाग्र केली आणि एकाग्र करून जनापासून ते दूर गेल्या.
आणि वृत्ती एकाग्र करून आपलं त्या भगवंत स्वरूपाशी त्यांच्या जीवनामध्ये एक रूप झालेले आहेत असं महाराज अभंगाच्या 6व्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या 7व्या चरणामध्ये महाराज म्हणतात, कृष्ण सुख नाही कळले मानसी, निंदिती त्या त्यासी कृष्ण रत. आता ज्याच्या जीवनामध्ये श्रीकृष्ण सुखच कळालेलं नाही, श्रीकृष्ण सुख काय असतं, श्रीकृष्णाचं सुख कळण्यासाठी तुमच्या जीवनामध्ये, कारण तुम्हाला दुसरा विचार मनामध्ये न आला पाहिजे, कारण त्या गवळणीसारखी भक्ती लागते आपल्या जीवनामध्ये. कारण जन्मापासून मरेपर्यंत आपण बाहेरला प्रवास केलेला आहे. कारण लहानपणापासून जन्मल्यापासून आपल्या जीवनामध्ये आत कधी आपण पाहिलेलं आहे का? पाहिलेलंच नाही. धन बाहेरच पाहिलं, ज्ञान बाहेरच गोळा केलं, पद प्रतिष्ठा सर्व स्पर्धा किंवा हे सर्व बाहेरच, कुणी तर मारील, कुणी तर तुम्हाला काही तर हे सगळं बाहेर आपल्या जीवनामध्ये. आपण आत आपला आत्माराम कोण आहोत आपण आपल्या जीवनामध्ये, आपला आत्माराम जो आहे त्याची आपल्या जीवनामध्ये कधी ओळख करून घेण्याचा कुणीतरी प्रयत्न केलेला आहे का? कुणीच नाही. कृष्ण सुख नाही कळले मानसी. कृष्ण सुख कळण्यासाठी आपल्या जीवनामध्ये, कारण आपलं जे आत्मस्वरूप आहे आपली ओळख करून घ्यावी लागते. म्हणून ही ओळख तुमच्या जीवनामध्ये करून घेण्यासाठी निग्रह लागतो इंद्रियाचा, वृत्ती कारण आत वळवावी लागते. आणि मग आत एकदा वृत्ती तुम्ही वळवली की मग तिथं प्रेम, आनंद दुसरं काहीच तिथं सापडणार नाही. कारण त्या आत्म्यापाशी नित्य आनंद आहे, कारण त्या आनंदाशिवाय दुसरं काहीच नाही. म्हणून तुम्ही हे बाहेर बघण्याचं, बाहेर तुम्ही हुडकिण्याचं, बाहेरलं ज्ञानानं तुमच्या जीवनामध्ये आतला प्रवास करता येत नाही. ना आतल्या प्रवासासाठी बाहेरल्याची कुणाची मदतही तुमच्या जीवनामध्ये चालत नाही, कारण त्याला आपल्या जीवनामध्ये आपणच त्याची अनुभूती घ्यावी लागते. आणि ही अनुभूती तुमच्या जीवनामध्ये धर्मशास्त्र हे पाठ करून मी माझ्या जीवनामध्ये बार बार वेळ सांगतो, हे येतच नाही. ही अनुभूती जी आहे ती तुम्हाला तुमच्या आत शिरल्यानंतरच ती अनुभूती येते. म्हणून गवळणी जी आहेत ती गवळणी किंवा महाराज या आपल्यासारखे जे भक्ती करणारा आहेत त्याच्याबद्दल धिक्कार असो, धिक्कार असो म्हणजे धिक्कार करतात, त्या गवळणी धिक्कार करतात, महाराज आपल्या भक्तीला धिक्कार करतात. असं अभंगाच्या सातव्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या आठव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तो नये जवळी देखोनी कोल्हाळ म्हणून समेळ मेळविला. कारण महाराज सांगतात की धर्मशास्त्राच्या ज्ञानाने तुमच्या जीवनामध्ये तर्क, वितर्क, कुतर्क किंवा तर्कटपणाच तुमच्या जीवनामध्ये जात नाही. त्या कृष्ण भक्तीचा, कारण माफी मागून बोलतो, बाजार मांडलेला आहे, गावगाव बाजार आहे. म्हटलं का हा उन्हाळा म्हटलं भागवत कथा, रामकथा, शिवकथा आणि सप्ताह तर एकही गाव नाही. त्या गावामध्ये सप्ताह नाही, लाखो रुपये खर्च होतात. आणि मग हे खर्च करून तुम्हाला आत्मसुख मिळतं का? आनंद तुमच्या जीवनामध्ये मिळतं का? महाराज तर स्पष्ट बोलतात, उभ्या बाजारात तो कथा हे तो नावडे पंढरीनाथा, अवघे पोटासाठी सोंग तेथे कैसा पांडुरंग. म्हणून गवळणी त्यांच्या जीवनामध्ये एकत्र येऊन त्या श्रीकृष्णाचं एक सुख, एक अनुभव त्यांच्या जीवनामध्ये घेतात. तसा अनुभव आपण आपल्या जीवनामध्ये घेतला पाहिजे असं महाराज अभंगाच्या आठव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या नवव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, अंतरी कोमळ बाहेरी निर्मळ, तल्लीन त्या बाळा कृष्ण ध्यानी. कारण त्या गवळणी कशा आहेत तर महाराज सांगतात, त्या गवळणी अशा आहेत की अंतकरणाने निर्मळ आहेत, ते आत आणि बाहेर निर्मळ आहेत, ते अत्यंत प्रेमळ आणि कोमल आहेत. त्यांचं अंतकरण एवढं निर्मळ आहे त्या श्रीकृष्णाशिवाय, श्रीकृष्णाच्या विचाराशिवाय, श्रीकृष्णाच्या ध्यानाशिवाय, श्रीकृष्णाच्या रूपाशिवाय त्यांच्या मनामध्ये दुसरं काहीच नाही. रात्रंदिवस त्या श्रीकृष्णाचा ध्यास लागलेला आहे. त्या ध्यानामध्ये ते तल्लीन झालेल्या गवळणी आहेत. मग तल्लीन झालेल्या गवळणीला आपल्यासारख्याची रामकथा, आपल्यासारख्याची कृष्णकथा कशाला ऐका वाटेल? कारण अनुभूती त्यांना आतून त्या आत्मस्वरूपाची अनुभूती येऊ लागलेली आहे आणि त्या परमात्म स्वरूपाची त्यांच्या जीवनामध्ये अनुभूती त्यांना येत आहे अशा त्या गवळणी, असं महाराज अभंगाच्या नवव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दहाव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, हरिरूपी दृष्टी कानी त्यांची गोष्टी, अळंगिती कंटी एकाएकी. आता ज्या गवळणी आहेत त्यांच्या जीवनामध्ये दृष्टी कशी आहे त्यांची, फक्त त्या श्रीकृष्ण रूपावर दृढ झालेली दृष्टी आहे.
आता त्यांच्या कानाला, कारण श्रीकृष्णाशिवाय कोणतीच कीर्ती, कोणतीच गोष्ट त्यांना ऐकायला तयार नाही. ते श्रीकृष्णाची लीला, बाललीला असेल, श्रीकृष्णाशिवाय ते दुसरं काही त्या गवळणी ऐकायलाच तयार नाहीत. म्हणून त्यांच्या जीवनामध्ये ते काय करू लागले त्या गवळणी, ते सांगतात, अनुभव सांगू लागलेले आहेत. त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये त्या श्रीकृष्णाच्या गळ्याला गळा लावून त्यांनी आलिंगन दिलेलं आहे. आता हे आलिंगन दिलेली अनुभूती महाराज सांगतात, त्या गवळणीची अनुभूती सांगतात. आता एकदा जर त्या श्रीकृष्णाची अनुभूती आली तर मग त्यांना दुसरं या जगामधलं कुठलं सुख प्रिय वाटणार आहे, असं महाराज अभंगाच्या 10व्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या 11व्या चरणामध्ये महाराज म्हणतात, न साहे वियोग करिता रोदन, भ्रमिष्ट भावना देहाचिया. त्या गवळणीची कशी वृत्ती झालेली आहे महाराज सांगतात. कारण गवळणीच्या जीवनामध्ये एक क्षण जरी तो श्रीकृष्णाचा वियोग झाला, म्हणजे श्रीकृष्णापासून त्यांचं मन दूर झालं, तर ते एवढ्या तगमग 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 त्यांच्या जीवनामध्ये करतात, त्यांच्या डोळ्याला धारा लागतात, तेवढं दुःख होतं. त्या दुःखानं विरहित होतात आणि त्या दुःखामध्ये त्यांच्या डोळ्याच्या अश्रूच्या धाराची धारा वाहतात. कारण त्यांना मग देहाची भावना राहत नाही, त्यांचं मन बुद्धी भ्रमिष्ट होते. ते श्रीकृष्णाच्या कारण वियोगाने त्यांच्या जीवनामध्ये ते वेड्या होतात, पागल होतात, त्यांची स्मृती म्हणजे बुद्धी नष्ट होते. एवढं वेड आपल्या जीवनामध्ये लागलं पाहिजे त्या गवळणीसारखं, तरच आपल्याला त्या भगवंताची प्राप्ती होते, अन्यथा आपल्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होत नाही. हेच महाराजाला अभंगाच्या 11व्या चरणामध्ये सांगायचं आहे. अभंगाच्या 12व्या चरणामध्ये महाराज म्हणतात, विसरल्या मागे ग्रह सूतपती, अवस्था याची ती गोविंदाची. त्या गवळणी काय झालेल्या आहेत, त्यांच्या पतीचा विसर पडलेला आहे, त्यांच्या पोटच्या मुलाचा विसर पडलेला आहे, घर दार त्याचा सर्व विसर पडलेला आहे, त्यांचे नाते गोते गण गोत सर्व त्यांनी टाकून दिलेलं आहे. त्यांना आता त्यांच्या जीवनामध्ये काहीच प्रिय नाही, फक्त तळमळ त्यांना लागलेली आहे, फक्त श्रीकृष्णाच्या प्रेमाची, श्रीकृष्णाच्या भेटीची. श्रीकृष्ण जर त्यांच्या जीवनामध्ये एक क्षण त्या श्रीकृष्णापासून बाजूला राहिल्या की डोळ्या वाट घळघळ त्यांच्या अश्रूच्या धारा वाहतात. म्हणून ते आता, कारण त्यांच्या जीवनामध्ये दुसरी तळमळच नाही, आपल्याला तळमळ आहे रात्रंदिवस संसाराची, मोठं होण्याची, धनाची, लोभाची, मानाची, ह्याचीच आपल्या जीवनामध्ये तळमळ आहे. अशी भक्ती आहे का आपल्या जीवनामध्ये? कारण आपण आत्मपरीक्षण करावं. महाराज नेमकं सांगतात काय, आपण गावगाव सप्ताह करतो, दरवर्षी 50 वर्ष 100 वर्ष झालं सप्ताह करतो म्हणतो. मग अशी एक वेळेस तरी आपण भगवत म्हणजे कथा आपल्या जीवनामध्ये ऐकतो का? अशा एक दिवस तरी, एखादी वेळेस तरी असा जो भक्त आहे त्या भक्ताला तुमच्या कथेला बोलविता का तुमच्या जीवनामध्ये? अजिबात बोलविलं जात नाही. कारण म्हणून म्हटलं की विसरल्या मागे ग्रह सूतपती. घराचं ध्यान नाही, पतीचं ध्यान नाही, मुलाचं ध्यान नाही, म्हणूनच त्यांच्या जीवनामध्ये कृष्णाशिवाय त्यांना करमत नाही, कृष्णाला त्यांच्याशिवाय करमत नाही. असं दोघाला एकूण एकाची तळमळ लागलेली आहे असं महाराज अभंगाच्या 12व्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या 14व्या चरणामध्ये, 13व्या चरणामध्ये महाराज म्हणतात, अवस्था लागोने निवळची ठेल्या, एकाएकी झाल्या कृष्णरूप. आता त्यांनी घरदार सोडलंय, मुलं सोडलंय, गणगोत सर्व टाकून दिलेलं आहे. त्या तळमळीमुळं त्या गवळणीला काय झाली, त्यांची अवस्था अशी झालेली आहे की ती एकदमच ती श्रीकृष्ण रूप त्यांच्या जीवनामध्ये झालेले आहेत असं महाराज अभंगाच्या 13व्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या 14व्या चरणामध्ये महाराज म्हणतात, कृष्ण म्हणवून देती आलिंगन, विरह तापतेने निवारेना. आता त्या गवळणी त्यांच्या जीवनामध्ये कृष्ण रूप झाल्या, साऱ्या गवळणी, आणि कृष्ण रूप झाल्यामुळे एकूण मेकीला ते कृष्ण म्हणूनच आलिंगन दिलेले आहेत. भेटी घेऊन आल्या, कडकडून भेट घेऊन आलेले आहेत. पण भेट घेतल्यानंतर जी अनुभूती यायला पाहिजे, जे कृष्णाचा जो स्पर्श आहे त्या स्पर्शानं आलिंगन दिल्या दिल्या आपल्या जीवनामध्ये कारण दुःखच राहत नाही. पण त्यांच्या जीवनामध्ये काय होईल, दुःख तर निर्माण होईल. म्हणून मग त्यांना लक्षात आलं की ही श्रीकृष्णाची भेट नाही, म्हणून जीव ब्रह्माची ऐक्य म्हणतात. आपल्या जीवनामध्ये जोपर्यंत जीवाचं आणि ब्रह्माचं ऐक्य म्हणजे भेट होत नाही, मिलन होत नाही, तोपर्यंत जीव त्याच्या जीवनामध्ये दुःख भोगीतच असतो.
जोपर्यंत या जीवाला कारण त्या ब्रह्मस्वरूपाची भेट होत नाही तोपर्यंत त्याच्या जीवनामधलं दुःख हे जात नाही. हेच महाराजाला अभंगाच्या 14व्या चरणामध्ये सांगायचं आहे. 15व्या चरणामध्ये महाराज म्हणतात, ताप कोण वारे गोविंदा वाचोने, सायतो नयनी न देखता. आता त्या गवळणी त्यांच्या जीवनामध्ये कृष्णरूप झालेले आहेत, एक एक एकीला भेटू लागलेले आहेत, पण दुःख जायला तयार नाही, वियोग त्यांच्या जीवनामध्ये कमी व्हायला तयार नाही. मग त्यांच्या लक्षामध्ये आलं की आपण जी भेटायला कृष्णरूप जरी झालो असलो तरी श्रीकृष्ण नाही आपल्याजवळ, त्याच्या भेटीशिवाय आपल्या जीवनामधले हे दुःख जाणार नाही. आपला वियोग त्यांना म्हणजे तळमळ लागलेली आहे, ही तळमळ त्यांच्या जीवनामध्ये कमी होणार नाही. मग श्रीकृष्णाचा धावा करायला चालू झाला. श्रीकृष्ण धावतच आलेला आहे. त्यांची तळमळ, त्यांची व्यथा पाहून आणि श्रीकृष्णाची आणि त्या गवळणीची ज्यावेळेस भेटी झाली, मिलन झालं त्यांचं एकूण एकाचं, दोन्हीही एकरूप झालेले आहेत. मग त्यांच्या त्या गवळणीच्या जीवनामध्ये दुःख राहिलेला नाही, विरह राहिलेला, काही राहिलेलं नाही, नुसता आनंदी आनंद त्यांच्या जीवनामध्ये निर्माण झालेला आहे. असंच आपल्या जीवनामध्ये आनंद निर्माण व्हावा, पण आपण आंधळेपणानं भक्ती करू नये, आंधळेपणानं कुणाचंही ऐकू नये. म्हणून आपल्या जीवनामध्ये दासाच्या दासाचं ऐका तुमच्या जीवनामध्ये. पण जे वाचाळपण बोलणारे आहेत, बडबड करणारे आहेत, अशाचं कीर्तन, अशाची कथा तुमच्या गावामध्ये ठेवू नये. कारण हे महाराजाला सांगायचे, मला सांगायचं नाही. कारण माझं बोलणं तुम्हाला कडू वाटणार आहे. हे महाराजच कडू म्हणजे कडू बोललेले आहेत, सत्य बोललेले आहे. सत्य कधीही कडू लागत असतं, पण कडू औषधानंच गुण येत असतो. कितीही गुळ खाल्ला तर नक्कीच साखऱ्या रोग होतो. म्हणून लिंबाचं कडू खा, तुमचे हजारो रोग तुमच्या जीवनामध्ये बरे होतात. म्हणून महाराजाचे हे जरी कडू असलं तरी हे सत्य आहे आणि हे सत्य पचविण्याची ताकद तुमच्या जीवनामध्ये लागते आणि बदल केला पाहिजे. महाराज नुसते सांगायलेत, महाराज जे सांगतात ते आम्ही सांगायलो. मी महाराजाच्या दासाचा दास आहे, कारण मलाही तुम्हाला कडू बोलण्याचं माझं काही तुमचं भांडण नाही, किंवा मलाही बार बार वेळेस, कारण मला वाटतं की विनाकारण मीच कशाला कडू वाळकं तोडावे. कारण हे जगद्गुरू तुकोबारायांनी त्यांच्या गाथ्यामध्ये लिहिलेलं आहे.
पण ज्यांनी व्यवसाय मांडलेला आहे, ज्यांनी बाजार मांडलेला आहे, ते कसे बोलणार आहेत सत्य? सत्य बोललं तर त्यांचं दुकान बंद होतं, म्हणून ते सत्य बोलू शकत नाहीत. म्हणून हे झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरु तुकोबाराय, पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.